नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. RTE Admission 2026-27 अजून याबद्दलची जी प्रवेश प्रक्रिया आहे ही सुरू झालेली नाही आहे. वारंवार आम्हाला लाभार्थी विचारत आहेत, सर केव्हा ॲडमिशन सुरू होणार आहे, केव्हा ॲडमिशन सुरू होणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगू इच्छितो, शाळा स्तरावरती नोंदणी सध्या सुरू आहे, परंतु विद्यार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म भरणं असेल किंवा नोंदणी म्हणू आपण त्यांना, ही अद्यापही म्हणजे आज 20 जानेवारी 2026 पर्यंत तरी सुरू झालेली नाही आहे. पण येत्या 4 ते 5 दिवसामध्ये ही नोंदणी नक्कीच चालू होणार आहे. जशी नोंदणी चालू होईल त्याबद्दलचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पालकांना आम्ही सांगू इच्छितो, जे कोणी लाभ घेणार असेल, जे कोणी फॉर्म भरणार असेल तर त्यांनी येत्या 2 ते 3 दिवसात त्यांच्या ऑफिशियल साईटवरती जाऊन तुम्ही याबद्दलची माहिती चेक करू शकतात. तर लवकरच ते फॉर्म सुरू होणार आहेत, परंतु फॉर्म सुरू होण्यापूर्वी सर्व पालकांना एक महत्त्वाचं काम करून ठेवायचं आहे, ते म्हणजे तुमची कागदपत्रे. कागदपत्रांमध्ये प्रामुख्याने जास्त काही कागदपत्र नाही आहे. त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, पाल्याचं आधार कार्ड आणि त्या पालकांचा जातीचा दाखला. जर तुम्ही विशिष्ट प्रवर्गामधनं, विशिष्ट जातीमधनं येत असाल तर तुम्हाला जातीचा दाखला काढणं अनिवार्य आहे. आणि जर तुम्ही खुल्या गटात येत असाल म्हणजे ओपन कॅटेगरीमधनं बिलॉंग करत असाल तर तुम्हाला तुमचं इन्कम सर्टिफिकेट तेही 1 लाखाच्या आतमधनं असणं अनिवार्य आहे. तर त्यामुळे एवढ्या 4 ते 5 दिवसात जे फॉर्म सुरू होणार आहेत, तर त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ही कागदपत्र जवळ काढून ठेवा, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरण्यासाठी ऐनवेळी कुठे धावपळ होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे स्थलांतरित लोक असतील, जे वेगळ्या शहरातनं, वेगळ्या तालुक्यातनं, जिल्ह्यातनं, वेगळ्या जिल्ह्यात राहायला गेले असतील की राहायला आलेले असतील, तर त्यांच्यासाठी तर त्यांनी रहिवासी पुरावा म्हणून तर त्यांना एक रजिस्टर ॲग्रीमेंट आपण ज्याला म्हणतो ते त्यांनी करून ठेवणं खूप गरजेचं आहे. तर तेही तुम्ही येत्या 4 ते 5 दिवसात तयार करून ठेवा, जेणेकरून फॉर्म सुरू झाल्यानंतर तुम्हाला इथे ज्या ठिकाणी तुमचा नंबर लागणार आहे तिथे व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला ते गरजेचं असेल. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगेल की अजूनही कुठे तुमचे फॉर्म सुरू झालेले नाही RTE संदर्भात, जसे सुरू होतील याबाबतचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहेत फॉर्म भरण्याबद्दलचा. तर तेव्हा आपल्याला समजेल की फॉर्मची पूर्ण प्रोसेस काय आहे. तर त्या पहिले तुम्ही तुमचे कागदपत्र तयार ठेवा आणि जेव्हा फॉर्म चालू होईल आमच्या चॅनलला व्हिजिट करून नक्कीच फॉर्मची प्रोसेस जाणून घ्या. असाच एक माहितीपूर्ण हा व्हिडिओ आपल्यासाठी होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.